एकोणावीस तारखेला मस्तपैकी बाहेर स्नोफॉल होत होता आणि आम्ही नाश्ता करत होतो. हे दृश्य तुम्ही आपल्या मागील ब्लॉगमध्ये पाहिलं असेल. तर त्यानंतरची काय स्थिती होती, आज बर्फ पडलाय, उद्याची स्थिती काय असेल हे तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तेव्हा संपूर्ण ब्लॉग नक्की बघा. आणि हे बाहेरचं जे दृश्य आहे ते स्वर्गापेक्षा काही कमी नसावं असंच मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझं तर म्हणणं आहे प्रत्येकाने हा स्नोफॉलचा एक अनुभव घ्यायलाच हवा. अतिशय वेगळा आणि सुंदर असा देखावा आपण इथे बघितला की आपल्याला जणू स्वर्गच पाहिला आहे असंच वाटतं. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता आपण ब्लॉगला सुरू करूया.
काल म्हणजे एकोणावीस नोव्हेंबरला बर्फ पडलेला होता. अजूनही घराची छत जी आहे ती बघा पांढरीच आहे, गाडीवर बर्फ आहे आणि बाहेर मायनस मध्ये टेम्परेचर आहे सध्या, मायनस वन मायनस टू असं चालू आहे. <laughs> गाडीची दशा बघा कशी झाली, म्हणजे बर्फ वितळून गेलाय तरी सुद्धा इथे आहे बघा. एक पॅक झालाय तो. तर
हम्म, कडक झालं. ते राहू दे,
आता गाडी लावली आहे, गाडी थोडी गरम झाली तर तो वितळून जाईल आपोआप. आणि आपला स्नोमॅन बघा गळून पडलेला आहे. स्नोमॅन हा ना दगड झालाय. पानं सुद्धा गारठलेली मित्रांनो, हे बघा कडक झाली ते एकदम. फ्लाईट, इथे फ्लाईट खूप खालून जातात हे बघा. काच साफ केली आणि चालले दिगंबर. मित्रांनो जर रस्ता दाखवला ना तुम्हाला, रस्ताही पूर्ण पांढरा झालेला आहे ना दिगंबर. हे बघा आता रस्ता आहे बघा, हा दिसतोय ना पांढरा पांढरा. तर ते कालचं जे बर्फाचं पाणी होतं ना ते परत एकदा फ्रीज झालंय आणि सगळं मायनस मध्ये टेम्परेचर आहे. हे बघा खाली सगळा हा बर्फ आहे बघा. एकच दिवस बर्फ स्नो ते बर हे झालं, स्नोफॉल झाला आणि आज पूर्ण फ्रीज आहे पूर्ण गाड्यांवर. आता ह्या गाडीच्या तर बघ बघा पुढं दिगंबर चाललेत ऑफिसला. आज आमचा कचरा उचलण्याचा दिवस आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी डस्टबिन बाहेर ठेवलेत. आणि आमचा डस्टबिन सुद्धा बघा, ते एवढ्या थंडीत ते कामगारही येणार आणि डस्टबिन घेऊन जाणार बघा.
बाय. रोज बाय करतात. गाडीतून दूर बघा किती निघतं थंडीमुळं. आणि बघा कालचा बर्फ आपल्या छतावर सुद्धा पांढरं पांढरं बर्फ जमा आहे. चला आज जाऊया, घर आपलं गार होत आहे. मित्रांनो काय करावं बघा ना, आज परत स्नोफॉल. हे बघा परत कणकण दिसतंय का पडताना, बारीक बारीक कण. मला वाटतंय पाऊस होतोय, पावसाचे थेंबच. पण पावसाचे थेंब जर असे बर्फ होऊन पडले असते तर ते असे गोळे गोळे पडले असते, जशा गारा पडतात तसे. पण हे गारा नाही आहेत, हातावर पडतायत. बघा तुम्हाला कण कण पडताना दिसत असेल. तर बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारला की घरावर असा बर्फ असतो तर घराचे छत जड जड पडत असतील. तर आता जो बर्फ झालाय ना, हे बघा आता हा हा बर्फाचा पीस आहे, तो पूर्ण आपल्या फ्रीजमध्ये जसा कडक बर्फ असतो ना तसा तयार झालाय बघा, वितळला आणि त्याचा परत बर्फ झालेला आहे, निघतच नाहीये. हे बघा, तर हा खीस नाहीये, असा बर्फ तयार झालेला आहे. असं झाल्यावर तर जड पडणारच ऑब्व्हियसली. पण हा जो बर्फ आता जो पडतोय वरतून भुगा भुगा, तो अगदी हलका असतो, एकदम कापसाचे जसे छोटे छोटे तुकडे पडावे आकाशातून तसं भासतं ते. तर परत एकदा स्नोफॉल व्हायला लागला. दिगंबर म्हटले होते की स्नोफॉल होत असेल तर मी परत ऑफिसला आज नाही जाणार, घरूनच काम करेल. पण ते नेमकं गेले आणि स्नोफॉल सुरू झालेला आहे बघा. आता स्वराला शाळेत मलाच सोडवावं लागणार, कारण अथांग पण आहे, त्याला पण घेऊन जावं लागेल. तो घरी एकटा थांबत नाही, घरी कोणी नसतं आणि त्याला ठेवणं योग्य नाही, बरोबर की नाही? बंद करते. अशा पद्धतीचं इथे वातावरण आहे मित्रांनो. मित्रांनो हे बघा, आठला बासष्ट टक्के इथे हे जे हे दिसत आहेत ते स्नोचे सिम्बल आहेत, स्नोफॉल होणार आहे. झिरो डिग्री टेम्परेचर आहे. त्यानंतर हे बघा चार डिग्रीवर जाणार आहे. एवढा काही स्नोफॉल नाही आहे. रात्री आठ वाजता दिस दिसत असेल मायनस थ्री पर्यंत टेम्परेचर जाणार आहे. सकाळी मायनस दोन असणार आहे सात वाजता. हे बघा अशा पद्धतीचं इथे वेदर येतं. वेदरनुसार इथे लिहिलेलं आहे ना आठ वाजता, आता इथे आठ वाजत आलेले आहे आणि स्नोफॉल जस्ट मी तुम्हाला दाखवला. तर अगदी ॲक्युरेट सॅटेलाइट आहेत, म्हणजे तुम्हाला जर इथे दिसलं पाऊस होणार ह्या वेळेला तर नक्की पाऊसच होणार. मी हे तुम्हाला जस्ट इन्फॉर्मेशन सांगते आहे, किती छान आहे असं तसं मला कम्पॅरिझन करायचं नाहीये, जस्ट इन्फॉर्मेशन म्हणून तुम्ही ही माहिती घ्या, वेगळ्या अर्थाने घेऊ नका. तर माझा चालू आहे स्वयंपाक आणि सोबतच मी तुम्हाला हे दाखवते. तर आज सनी वेदर पण आहे, सन येणार आहे. हे बघा सनचा सिम्बॉल आलेला आहे. तर बघूया ऊन येतं की नाही. त्यानंतर बापरे direct minus three, oh my god, minus टूला इथे मला तीन वाजता स्वराला घ्यायला जावं लागतं.
उद्याचं काय आहे, उद्याचं मायनस वन पर्यंत जाणार आहे टेम्परेचर. आणि सॅटर्डेला बघा तुम्ही सत्त्याण्णव टक्के रेन आहे, म्हणजे खूपच पाऊस आहे. चौदा ते तेरा ते चौदा degree temperature, direct high temperature आहे. आजारी पडण्याचे कामं आहेत हे. एवढ्या थंडीतून अचानक टेम्परेचर वाढणार आणि परत डाऊन होणार. तर चला आता स्नोफॉल चालू आहे तो दाखवते.
करताय.
हे बघा निघालोय, असं कर. हे बघा कशा वाफा निघतात.
स्नोमॅन बघ ना, स्नोमॅनचे डोकं पडले
अथांगला एकदम उलनचे सॉक्स वगैरे घातलेत, पॅन्ट वर गेली बघा तुम्ही. आणि उलनचं सगळं घातलंय. थोडं हे खाली करते म्हणजे थोडी थंडी कमी लागेल. कॅप आतून पण दोन स्वेटर आहेत आणि <laughs> तिने थाईट्स घातलेत उलनचे.
आणि मी सॉक्स नाही घातलेले, मी टाईट्स घातलेले.
तर ते थाईट्स जे आहेत ना मित्रांनो, सॉक्स सारखेच असतात, डायरेक्ट वरती पॅन्ट सारखं असतं, म्हणजे त्याला म्हणजे डायरेक्ट पॅन्टला अटॅच सॉक्स असतात असं म्हटलं तरी चालेल. आणि रस्ता बघा तुम्ही, पूर्ण फ्रीज झालेला रस्ता. हो ही मी भयानक थंडी. आणि तुम्हाला मी दाखवलं होतं ना आता की वेदर कसं आहे.
Minus one temperature,
हे बघा ऊन आलेलं आहे बघा. ह्या उन्हाचा उपयोग नाही, म्हणजे व्हिटॅमिन डी साठी चांगला आहे, पण त्याच्यात गरमी अजिबात नाही आहे. चला आता मुलांना पटकन सोडवते. अथांगला मी एकदम कडक, अथांगले म्हणजे नेहमीपेक्षा जास्त थोडं गरम पाण्याने आंघोळ घातली मी, म्हणजे त्याला थंडी नाही वाजणार.
minus one टेम्परेचर आहे, मायनस वन
बऱ्याचदा मी अनुभवले, गरम पाण्याने आंघोळ करून बाहेर निघलं की थंडी वाजत नाही. तर त्याला मी लवकर आंघोळ घातली. बहुधा आपण आपल्याकडे थंडीच्या दिवसात ऊन पडल्यावर आंघोळ घालतो, पण इथे ऊनच नसतं, त्याच्यामुळे कधीही आंघोळ घातली तरी काय. रस्ता बघा माझ्या आजूबाजूचा पूर्ण पांढरा झालेला आहे. तर जो ओलावा होता रस्त्यावर तो पूर्ण फ्रीज झालेला आहे, टेम्परेचर कमी असल्यामुळे. मायनसमध्ये टेम्परेचर आहे. आता मी चेक नाही केलं किती आहे. ऊन आलं म्हटल्यावर झिरो किंवा एक डिग्री असणार आहे, किंवा मग मायनस वन असेल किंवा झिरो असेल असं मला वाटतंय. तर ऊन आलंय म्हटल्यावर थोडंसं बर्फ वितळेल रस्त्याचा. थंडी कितीही असली, कितीही स्नोफॉल झाला, स्वराला वाटत होतं अजून स्नोफॉल व्हायला पाहिजे होतं, पूर्ण फ्रीज व्हायला पाहिजे होतं. फ्रीज जर झालं आणि रस्त्यावर जर असा बर्फ पडलेला असेल आणि तो जर कडक झाला, जसा आपला फ्रीजमधला बर्फ असतो तसा, तर त्यावरून सटकण्याचे चान्सेस खूप असतात.
काल, म्हणून स्नो डे असतो, स्नो डे.
तेव्हा मग शाळेला सुट्टी देतात, त्याला स्नो डे म्हणतात. स्वरा असं म्हणतीये. हे बघा सगळा रस्ता पांढरा आहे.
जर काल अजून थोडस अजून थोडस स्नो पडला असता ना, स्नो डे असता.
चल स्वरा, तुला उशीर, सॉरी.
थर्सडेला बी पडणार आहे आता. सॉरी.
बघा पूर्ण फ्रीज झालंय गवत.
बाय.
जा पळ लवकर पळ. Hello Jemima, I capture you and my I capture you in my video.
Sorry?
I capture you in my video. <laughs> What do you say to my Indian people?
Morning, Atang. How you doing? Hi, namaste.
<laughs>
<laughs> I love you. Send me some um, um biryani. I want some biryani.
Okay.
<laughs> And samosa.
<laughs> And samosa.
Yes, yes.
<laughs> Last time you said to me, like, bye.
Morning. Yes, morning. Bye. Have a nice day. Bye.
<laughs> Friend आहे, जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा मी या स्कूलला स्वराला सोडवायला आले होते, स्वतःहून बोलणारी, जरी तिचा कलर तसा असला तरी तिचं मन खूप गोरं आहे, माहिती का. तर मी नवीन आले होते ना ह्या शाळेमध्ये, तेव्हा ती माझी फर्स्ट, म्हणजे तिने स्वतःहून येऊन मला भेटली होती की मला माझी मुलगी म्हटली की कोणतरी इंडियन आले. बाय. हे बघ माझी फ्रेंड, से बाय. <laughs> तर ही पण तिकडं झारखंड वगैरे त्या साईडची आहे, भारतीय आहे आपली, ती पण खूप छान आहे. तर ती जी आहे ती नायजेरियाची आहे आणि खूप सुंदर स्वभाव आहे. मी रोज तिला बघते ना, ती सगळे गोरे काळे इंडियन, अफगाणी, अरेबियन, ब्रिटिश सगळ्यांसोबत बोलते ती, सगळ्यांसोबत. आणि ती वर्किंग आहे, सगळ्यांना हाय बाय करत चालणार, मुलांना असं बुक्कीने डिशूम असं बोलणार, म्हणजे मुलं पण, लहान मुलं पण तिचे फ्रेंड आहेत. छान स्वभाव आहे. <laughs> आणि ती मला म्हणते की मला बिर्याणी खूप आवडते, इंडियाची चिकन बिर्याणी आणि समोसा तिने खाल्लेला. ती केरळ साईडला आली होती काही वर्षांपूर्वी, तर तिने हे फूड ट्राय केलं होतं आणि तिला खूप आवडलं असं ती म्हणत होती व्हिडिओमध्ये. चला, एक चुकी केली, घाईघाईमध्ये हँडग्लोव्ज घालायला विसरले आणि माझे हात बघा रक्त गोठल्यासारखं होत आहे. आणि तुम्ही बघा इथे सगळा बर्फ आहे बघा, सर्व फ्रोझन झाला डस्टबिन मधला. ओहो, सगळा रस्ता पांढरा, असं वाटतं पीठ सांडलेलं आहे रस्त्यावर. आणि मी इकडची थंडी जर खरंच महाराष्ट्रात पाठवू शकले असते ना तर खरंच पाठवून दिले असते तुम्हाला सगळ्यांना. तिकडे गरम होतं ना अजून. आपल्याकडचं वेदर कसं आहे मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये.
हॅलो, हे बघा माझी अजून एक फ्रेंड. मी तुला तू मला पाहिले ना कळे कधी कुठे मन वेडे गुंतले, पाहिले न मी तुला. बघा आजची स्थिती, आज बर्फ कमी झालाय कालपेक्षा. काल पण बऱ्यापैकी थंडी होती. गाडी बघा. <laughs> अथांगचे भिजवलेले बदाम. अथांग बसलाय शेगडीजवळ. आता हे घर आवरलेलं आहे. माझे हात लय सळसळ होत आहेत मित्रांनो, बोटच वळत नाही. खा नम्मी नम्मी. त्याला मी सहा बदाम देते भिजवलेले सकाळी सकाळी उठल्यानंतर, आणि मग नाश्ता करतो आम्ही दोघं जण. से हाय हाय करा. नाक लाल झालं आमच्या बेबीचं. आमची बेबी एकदम हॉट हॉट आहे. हात पण गार नाही पडले. मम्माचे हात गार आहे ना, मम्माला थोडं असं पकडू दे. हा आता बरं वाटतंय. हात बघा ना कसे लाल झालेत, वळत पण नाही. सळसळ सळसळ होते बोटांना, असं वाटतं खूप वेळ बर्फ पकडून होते हातात. चुकी केली मी, दोन मिनटं उशीर झाला असता हँडग्लव्स घालून गेले असते. आता स्वराला घ्यायला जाईल ना तेव्हा मी हँडग्लव्स घालून जाणार आहे आणि जाड हँडग्लव्स घालणार आहे. खूपच थंडी आहे. स्वरा कधीच म्हणत नाही मम्मा थंडी वाजतीये. नेहमी कोटची चेन ती उघडी ठेवून चालते रस्त्यानी, पण आज ती चक्क मला म्हणाली की मम्मा एवढी थंडी काय आहे आज. <laughs> तर खरंच मग मला वाटायला लागलं की खरंच यार खूप थंडी आहे आज. कारण ज्याला थंडी नॉर्मल आपल्या इथली इंडियातली थंडी आहे ना तिला गरम वाटतं. बदाम तुम्ही पण तुमच्या घरी लहान मुलं असेल तर असं भिजवलेल्या बदामचा नाश्ता त्यांना नक्की द्या. म्हणजे कसं होतं, मुलांच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी हे प्रोटीन मिळणं खूप गरजेचं आहे. प्रोटीन, फायबर सगळ्याच गोष्टी मिळतात. हे बघा हात शेकतोय गरम गरम. वा वा, मग मला लावा. काय झालं? काय ब्रोकन झालं? हा what broken? Snowfall तुटला म्हणतोय तो, ब्रोकन. हे बघा मुलं बाहेर बघा, मस्त ऊन पडलंय आणि हा जो बर्फ होता बऱ्यापैकी तुम्ही बघू शकता बर्फ हा वितळलेला आहे.
आपला अथांग बेबी. चला आता त्याला तुम्ही म्हणतात की याला बाबा गाडीमध्ये सारखं का, पिवळी जी आहे ती कम्फर्टेबल असते याला, पण काय झालंय ती ओली झालेली, म्हणजे पावसामध्ये भिजला भिजली होती जरा, बाहेर गेलो होतो तर. मग आता ही जुनी ही स्वराची आहे, स्वराच्या लहानपणीची ट्रॉली आहे. आता ह्याच्यामध्ये अथांगला घेते. चला अशा प्रकारे मी पण हँडग्लव्स घातलेले आहे, कारण सकाळी भयानक थंड पडले होते हात.
Papa.
बघा अथांग से बाय बाय करा. समजलं का तुम्हाला? जॉनी जॉनी म्हण.
Johnny, Johnny, Eddie Chuku, Daddy Lad, Aplamat,
A papa no papa no papa हा हा हा
Johnny, Johnny, Eddie Chuku, Daddy Lad,
A papa no papa no papa
Apple
हा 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 म्हण गणपती बाप्पा, Ganpati Bappa म्हण, गणपती बाप्पा बोल.
Johnny, Johnny.
तो त्याला गणपती बाप्पा पण म्हणता येत नाही. म्हणजे आता तो तीन वर्षाचा कंप्लीट होईल सत्तावीस तारखेला. तो अजून बोलत नाहीये, थोडं थोडं बोलायला लागलाय. तर म्हणतात काही काही मुलं लेट बोलतात, तर बघूया, नॅचरल आहे. मी काही एवढं टेन्शन घेत नाही. देवाने तोंड दिलंय, जीभ दिली आहे, कधी ना कधी बोलणारच, बरोबर की नाही? चला निघूया. त्याच्यामुळे आम्ही असं डेकोरेशन असंच ठेवलं, याचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत. ओ नो वेट, आमचा डस्टबिनचा वार होता आणि आपलं डस्टबिन बघा रस्त्यावर पडलेलं आहे. आजूबाजूचं वातावरण तरी थंडीच आहे, झिरो डिग्री टेम्परेचर आहे. बर्फ सगळा वितळला आहे, जे गोळे बनलेले होते ते तसेच आहे. माझ्या बॅकयार्डमध्ये ऊन नव्हतं, तर हे पण डस्टबिन आपलंच आहे, ठेवून देते आधी, म्हणजे कसं दिगंबर आले की त्यांना मग ते गाडी घेऊन प्रॉब्लेम होतो. हो हे बघा, हे ग्रीन डस्टबिन पूर्ण दिगंबर उभे राहिले होते, तुम्ही पाहिलं असेल. आता खाली झालेलं आहे. त्याच्यात द्यायचं आणि इथे ठेवून द्यायचं. ठीक आहे, चला आपली कामं आपणच करायची, हो की नाही? चलो की पण घेतली आहे. घराला लॅच असतं. कोणीतरी मला प्रश्न विचारला होता, घराला कुलूप लावावं लागतं की लॅच असतं, तर लॅच असतं. चला ऊन आहे, उन्हाचा म्हणजे असून नसल्यासारखं आहे ऊन, त्याला उष्णताच नाहीये, फक्त दिसायला प्रकाश दिसतोय बस. नाही तर आपल्या इथे किती छान इंडियामध्ये थंडी असली की लोक उन्हाला जाऊन बसतात, थंडीचं उन्हात जाऊन बसतात. तसं इथे नाही बसतायत, खूप थंडी असते आणि त्याच्यात उन्हात जाऊन बसलं तर अजून थंडी लागते. चला आता मी स्वराला घेऊन येते, मग तुमच्याशी बोलते.
मित्रांनो, स्वराच्या शाळेत आहे. स्वरा हाय म्हण सगळ्यांना, काका, मामा, मावशी, आजी, आजोबा.
हाय.
आणि स्वराच्या हातात बघा काय हे काळं काळं माहिती नाही. यांच्या शाळेतल्या एका मुलाने स्वतः बेक केलं आणि त्याला वाटलं की वाटावं, पण मला असं वाटतंय स्वरा जर टेस्ट चांगली नसली तर त्याची
नाही असणारच, कारण की मी ट्राय केलेलं आहे.
ओके चांगली असेल म्हणते टेस्ट. तर ठीक आहे, त्यांनी स्वतः बेक केलेलं आहे आणि त्याला वाटत होतं मित्रांना शेअर करावं म्हणून त्यांनी दिलेलं आहे.
आणि हे दुसऱ्या मुलाने दिलेलं आहे, त्याचा बर्थडे होता.
कॅप का नाही घातली बाळा कानाला? हा थांब आता आपण गेटच्या बाहेर निघलो की मग घाल.
हा,
तर चला मित्रांनो, मी नंतर भेटते तुम्हाला.
अगं ते काही झाले.
चॅप्टर अथांगे बघा, तिच्या हातातलं ते काय पाहिलं कुकीज आणि तिला म्हणते माझ्या तोंडात घाल.
Hmm, when we get there, okay?
No अथांग छिची याकी याकी.
Look, yucky, yucky, bleh, bleh. You want to eat it? <laughs> Oh, oh, oh. Say ah. Ah.
दीदी ते चॅप्टर ह्या मित्रांनो, तुम्हाला वाटतं अथांग, पण अथांग आहे ना त्याच्या दीदीला खूप त्रास देतो आहे ना स्वरा.
Mm.
दीदीच्या आवडीचं टीव्हीवर पाहू देत नाही है ना का दीदी?
हा, मग मला बिचारीला छोट्याशा स्क्रीनवर टॅबवर पाहावं लागतं.
आमच्या स्वरा दीदीला पण पाहिलंच पाहिजे का शाणे.
दीदी खा खा खा.
दीदी खाऊ म्हणतोय, दीदी खाऊ खाऊ आहे दीदी. ती ना मित्रांनो कोटची चेन लावत नाही काही नाही, रस्त्याने लावून घ्यायला लावली तिला, कारण थंडी खूप आहे आणि ड्रेसवर काय भागत नाही. इथे एवढ्या जाड कोटमधून सुद्धा थंडी वाजते तर काय. मित्रांनो माझे ब्लॉग खूप मोठे मोठे होतात, तुम्ही सर्वजण कंटाळत असाल तर हा सुद्धा ब्लॉग मोठा होण्याची शक्यता आहे, म्हणून सॉरी. तर चला आपण हा ब्लॉग इथेच थांबूया, भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. से बाय थांब, से bye, see you later.
Bye bye. See you later.
Yes.